घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये सगळे स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी असे एक रामबाण औषध सांगतोय. ते औषध असं आहे, तुमच्या अंगाला खरूज होती. खरूज झाल्यानंतर माणूस असं नुसतं अंगाला खजू वाटतं, खरूज काय लवकर जात नाही. त्याच्यासाठी आपल्याला करायचं काय, त्याचे तुम्हाला दोन औषधं सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खरूज झाली तर पहिल्यांदा काय करायचं, आडुळसाचं झाड बघायचं. आडुळशीच्या झाडाचं बारीक पाटीवर वाटीवर वाटायचे, सगळ्या अंगाला संध्याकाळी झोपताना लावून घ्यायचं. ही पहिलं एक औषध झालं आडुळसाच्या पानाचं. दुसरं औषध करायचं काय, म्हशीचं शेण आणायचं ताजं, शेण फडक्यानं पिळून घ्यायचं आणि त्या शेणातलं जे पाणी निघल ती पाणी तुम्हाला रोज संध्याकाळी एक दिवस ही आणि एक दिवस ती लावायची. तुमची कसली जरी खरूज असली, तुमची खरूज एकदम तीन ते चार दिवसात निघून बी जाईल. आणि ते लईत लई तुम्हाला हे औषध सात दिवस करावं लागेल. आडुळशीच्या पानाचं सात दिवस आणि म्हशीच्या शेणातलं पाण्याचं सात दिवस, असं तुम्हाला चौदा दिवस तुम्हाला औषध करायचे. चौदा दिवसात तुमची खरूज एकदम रामबाण औषध आहे खरूजचं. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि वैद्याच्या सल्ल्यानंच औषध करा. राम राम.